नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठवाडा मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्य सैनिकांचं अमूल्य योगदान, पालकमंत्री संजय बनसोडे. पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात लाडक्या बाप्पाला निरोप. स्वच्छता ही सेवा अभियानाचा परभणीत शुभारंभ. वीर सावरकरांचा लढा हिंदूंच्या न्याय हक्कासाठी होता, भरत अमदापुरे. सेलू येथील क्रीडा सुविधा अंतिम टप्प्यात, पालकमंत्री संजय बनसोडे. रक्तदान शिबिरात 450 जणांचा सहभाग आणि रामकृष्ण नगरमध्ये सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रम. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. भारतीय स्वातंत्र्यानंतर मराठवाड्यासह तीन संस्थानं एक संघ देशात विलीन होण्यास तयार नव्हती. निजामाच्या जाचातून मुक्त होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य सैनिकांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामात दिलेल्या लढ्यातील योगदान अमूल्य असल्याचे राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण, बंदरे तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांनी सांगितले आहे. परभणीतील राजगोपालाचारी उद्यान येथे आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या 76व्या वर्धापन दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम त्यांच्या हस्ते पार पडला. यावेळी पालकमंत्री बनसोडे बोलत होते. कार्यक्रमास खासदार संजय जाधव, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नितिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, त्याचप्रमाणे स्वातंत्र्य सैनिक लक्ष्मण बळीराम मकरंद, श्रीमती काशीबाई नानासाहेब कुलकर्णी, श्रीमती शशिकलाबाई दौलतराव मोरे, श्रीमती गंगाबाई वामनराव गिरबलकर यांच्यासह आदी स्वातंत्र्य सैनिक उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील वालूर, चारठाणा, ब्राह्मणी, माळसोन्ना यासह अनेक गावागावातून मुक्तीसंग्रामाचा लढा स्वातंत्र्य सैनिकांनी शौर्याने लढला. विनायकराव चारठाणकर, मुकुंदराव पेडगावकर, दादासाहेब चारठाणकर, शंकरराव खळीकर, हरिहरराव कहाळेकर, श्रीनिवासराव बोरीकर यांच्या बरोबरीनं इतर नेत्यांनीसुद्धा कामगिरी उल्लेखनीय आहे. लढ्यात पुरुषांच्या बरोबरीनं महिलांचं योगदान महत्त्वपूर्ण होतं. गीताबाई चारठाणकर, शांताबाई पेडगावकर यासह अनेक महिलांनी अनन्यसाधारण कामगिरी बजावल्याचं पालकमंत्री बनसोडे यांनी सांगितलं.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषामध्ये आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. मागील 11 दिवसापासून गणपती बाप्पाचं प्रत्येकाच्या घरामध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी विराजमान झाले होते. अनेक गणेश मंडळांनी मागील अनेक वर्षांची परंपरा या देखील कायम ठेवत गणपती बाप्पासमोर सामाजिक तसेच धार्मिक संदेश देणारे देखावे सादर केले होते. तर काहींनी अन्नदानासारखं पवित्र कार्य या गणेशोत्सवाच्या काळात पार पाडलं. आज गणपती बाप्पाला निरोप देण्याचा दिवस, त्यामुळं आजच्या दिवशी भक्तांनी दुपारपासूनच ढोल ताशाच्या गजरात सजवलेल्या वाहनामधून गणपती बाप्पाची मिरवणूक काढून बाप्पाला जड अंतःकरणाने निरोप दिला. बच्चे कंपनीचाही उत्साह मागील 11 दिवसापासून वेगळाच होता. त्यामुळं आपल्या लाडक्या बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचं निमंत्रण देऊन बच्चे कंपनीनं बाप्पाला निरोप दिला. आज परभणी शहरातील दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे मोठा मारुती देशमुख गल्ली या ठिकाणी असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील पालखीनं मिरवणुकीची सुरुवात झाली. या ठिकाणी असलेल्या पदाधिकाऱ्यांनी टाळ मृदुंग आणि बालवारकऱ्याच्या सोबत मिरवणूक काढली. शहरातील गांधी पार्क, गुजरी बाजार, शिवाजी चौक या ठिकाणी विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. सदरील मिरवणूक ही शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं योग्य ती खबरदारी घेण्यात आली होती. केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या स्वच्छता ही सेवा अभियानाचा शुभारंभ मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून परभणी जिल्हा परिषद या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेतील सर्व विभाग प्रमुख, सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत स्वच्छता ही सेवा अभियानाच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं. तसंच सर्व उपस्थितांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक रश्मी खांडेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वच्छ भारत मिशनचे संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड यांनी केलं. स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे कायम हिंदूंच्या ऐक्यासाठी आणि न्याय हक्कासाठी लढले. हा देश ज्यांची पुण्यभूमी आणि पितृभूमी आहे तो प्रत्येक व्यक्ती हिंदू आहे, मग त्याची उपासना पद्धती कोणतीही असो, अशी ज्यांच्या हिंदुत्वाची व्याख्या होती त्यांचा लढा हा मानवी हक्काच्या मूल्यांचा आणि हिंदूंच्या न्याय हक्कासाठी होता, असं प्रतिपादन सावरकर विचाराचे अभ्यासक भरत आमदापुरे यांनी केलं आहे.
सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी परभणी येथे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धोंडीराम चव्हाण हे होते. परभणी येथील वीर सावरकर विचार मंच या सामाजिक संघटनेच्या वतीनं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त सावरकरांच्या विचारांचा जागर व्हावा या उद्देशानं जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेण्यात येते. ही स्पर्धा श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न झाली होती. या कार्यक्रमास वीर सावरकर विचार मंचचे पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेलू तालुका परभणी जिल्ह्याचे क्रीडा आणि सांस्कृतिक केंद्र आहे. या सांस्कृतिक केंद्राला आधुनिक क्रीडा सुविधा उपलब्ध करून देणं आमचं कर्तव्य आहे. आमच्या विधिमंडळ सहकारी आमदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वात येथील खेळ, खेळाडू यांच्या सर्वांगीण विकासासोबत सेलू तालुक्यातील क्रीडा सुविधेच्या संदर्भात राहिलेली कामे, क्रीडा संकुल, इंडोर हॉल, राहिलेला निधी अंतिम टप्प्यात असून लवकरच वर्ग होईल. सेलूकर खेळाडू, क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक यांनी निश्चित राहावे, आम्ही सोबत आहोत, आपली सर्व कामे अंतिम टप्प्यात आहेत, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री संजय बनसोडे यांनी केलं आहे. सेलू तालुक्यातील क्रीडा प्रश्न संदर्भात राज्याचे क्रीडा आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी बनसोडे यांच्यासोबत राष्ट्रीय योग प्रशिक्षक DD Sonnekar, tennis volleyball राज्य सचिव गणेश माळवे, शिक्षक बाळू बुधवंत आदी उपस्थित होते. यावेळी आमदार मेघनादिदी साकोरे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आदी उपस्थित होते. पवित्र प्रेषित आदरणीय मोहम्मद सल्लम यांच्या वाढदिवसानिमित्त युथ मुवमेंट ऑफ महाराष्ट्र शाखा परभणी, MSS आणि GIO यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन परभणी येथील मौलाना आझाद वाचनालय अपना कॉर्नर या ठिकाणी 16 सप्टेंबर रोजी करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. परभणी शहरातील रामकृष्णनगर येथील प्रभावतीचा राजा गणेश मंडळ यांच्यातर्फे सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रम संपन्न झाला. सहकुटुंब सहपरिवारासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जवळपास 500 महिलांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. मागील 10 दिवसापासून या मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 16 सप्टेंबर रोजी अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमानं या महोत्सवाची सांगता झाली. यावेळी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
परभणी येथील ज्ञानोपासक महाविद्यालयातील रसायनशास्त्र या विषयाचे विभागप्रमुख प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांना राष्ट्रीय प्रेरणा गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट, बेळगाव जिल्ह्याच्या वतीनं कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा या तीन राज्यातील सामाजिक, शैक्षणिक, उद्योजकता आणि कृषी या क्षेत्रामध्ये अग्रगण्य काम करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे हे ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये मागील 36 वर्षापासून कार्यरत आहेत. आंतरराष्ट्रीय त्याचप्रमाणे राष्ट्रीय जर्नलमध्ये प्रकाशित अनेक शोध निबंध, युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशन आणि विद्यापीठाचे शोध प्रकल्प यामध्ये त्यांचा सहभाग आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन सदरील पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.